पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा क्षत्रिय. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना गपरी. नाऊ गाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. नाऊ गाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायानो सुटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा. गंध केसरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. गंध कपाळी केसरी तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याचा स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी करून साज, घोड्यावरी रेशीम आज. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो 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 जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली या दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यारे बाळाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो.
13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधील रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीते साज. सांग सेनापती लष्कर फौजा, जो बाळा जो जो रे जो जो. सांग सेनापती लष्कर फौजा, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो.